हॅलो, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते मी सकाळचा टिफिन कसा बनवते. तर खूप शॉर्ट्स व्हिडिओ जे मी सुरू केलेले आहे, तुम्ही जर अजून पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. एक एक मिनटाचे रोजचे व्लॉग्स व्हिडिओज मी शेअर करत असते की ज्यामध्ये आपले मी रोज सकाळी टिफिनला काय बनवते तर ते सगळं शेअर करत असते. तर आज हा लाँग व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि खूप दिवसानंतर घेऊन आले, त्याबद्दल सॉरी. आता आपले व्हिडिओ कंटिन्यू येतील. तर आता सकाळी सगळ्यात आधी उठल्यानंतर मी विचार केला की रात्रीच ठरवून ठेवलं होतं की सकाळी भाजी आणि नाश्त्याला काय बनवायचं, पण उठल्यानंतर आंघोळ झाली माझी आणि त्यानंतर मी विचार केला की पहिल्यांदा कणिक मळून घेते. कणिक लगेचच पहिल्यांदा भिजवून ठेवली ना की ती छान भिजते आणि त्यानंतरच्या ज्या चपात्या येतात ना त्या एकदम छान येतात, कारण लगेच कणिक भिजवून आणि चपात्या केल्या की त्या व्यवस्थित येत पण नाही आणि मऊ पण राहत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी मी विचार केला की पहिल्यांदा कणिक भिजवून घेते आणि मग बाकीची तयारी करते. तर मी विचार करत होते की भाजीला मी रात्री ठरवून ठेवलं होतं, बट तरी पण मनात एक होतं की करू की नको, कारण घरामध्ये हिरवे वाटाणे आणलेले होते आणि भरपूर प्रमाणात होते. तर हा विचार करत होते की वाटाण्याबरोबर वाटाणा बटाटा करू की फक्त वाटाण्याची भाजी करू. तर नंतर मग मी विचार केला की चला फक्त वाटाण्याची भाजी करते, बटाटा कशातही घातला तर म्हणजे बटाटा आपण कशातही टाकतोच आणि असंही बटाट्याची भाजी भरपूर वेळेला होते, तर फक्त वाटाण्याची भाजी करते असा माझा एकदा निर्णय झाला. आणि त्यानंतर मग मी इथे वाटाणा जो आहे तर तो फ्रीजमधनं काढलेला आहे आणि आता इथे थोडासा वाटाणा घेते भाजीपुरता आणि तो त्याला थोडंसं पाण्याने धुवून स्वच्छ भिजवून ठेवते आणि मग बाकीची पुढची तयारी मी करणार आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि 6:30 वाजता मला लवकर उठून थोडासा टिफिन तयार करावा लागतो, कारण काय होतं उत्कर्ष कधी कधी थोडेसे लवकर जातात, 7:30 7:45पर्यंत जातात, तर मग खूप घाई गडबड होते आणि नाश्ता पण बनवायचा असतो, तर खूप गोंधळ होऊ नये म्हणून मी थोडीशी काळजी घेते आणि लवकर उठून या बाकीच्या गोष्टी करत असते. तर इथे मी वाटाणा जे आहे तर तो धुवून बाजूला ठेवलेला आहे, त्याचबरोबर इकडे कणिक मळून झालेली आहे. आता मी विचार करत होते की वाटाण्यासाठीचे जे काही वाटण लागणार आहे तर ते कट करून ठेवते, म्हणजे कांदा आणि टोमॅटो. तर पुन्हा एकदा तेच विचार करतोय की ग्रेव्हीची करू की साधीच करू भाजी. तर मग विचार केला की थोडंसं मिक्सरचं भांडं आहे ना ते थोडंसं खराब झालं होतं आणि मग आपण कसं आहे ना बायका थोडंसं काही म्हणजे एखादी गोष्ट खराब झाली किंवा काही झालं तर आपण बरोबर ॲडजस्ट करतो घरामध्ये. कुठली गोष्टी आपण म्हणजे असं त्या गोष्टी वाचून आपलं कोणत्या गोष्टी अडत नाही, तिथे आपण बरोबर काहीतरी डोकं लावतो आणि आपण छानपैकी काहीतरी करतोच. तसंच माझ्या बाबतीत झालं. म्हटलं ठीक आहे ना, भांडं खराब झाले म्हणून काय झालं, मस्तपैकी कांदा टोमॅटो एकदम बारीक केला आणि खूप वेळ त्याला छान शिजवून घेतलं ना तेलामध्ये आणि त्याची जर ग्रेव्ही बनवली तर ती ओळखायला पण येत नाही, कांदा टोमॅटो दिसून पण येत नाही भाजीमध्ये. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो खूप बारीक चिरायचा.
त्याने चिरणं होत नसेल तर आपली जी छोटीशी जी हँड मिक्सी आहे त्याने बारीक केलं तरी चालेल, परंतु माझ्याकडून बऱ्यापैकी बारीक होतो असा, तर मग तो मी बारीक करून घेतला. आणि पहिल्यांदा कुकर ठेवलं आणि कुकरमध्येच शिजवायचं ठरवलं, कारण वाटाणा शिजण्यासाठी वेळ लागेल आणि सकाळची गडबड आहे, धावपळीची वेळ आहे. कधी पण उत्कर्ष म्हणू शकतात की मी निघतोय, माझं आवरलं आहे, तर म्हटलं त्यापेक्षा आपल्याला कुकर परवडेल, पटकन भाजी होऊन जाईल. त्यामुळे मग कुकरमध्ये मी घातलं आहे थोडंसं तेल, जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि त्याचबरोबर कांदा मी छान परतून घेते आहे. आणि कांदा थोडासा छान परतला की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. मिक्सरचं भांडं व्यवस्थित असतं तर कांदा आणि टोमॅटो, लसूण आणि जिरे मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं असतं, त्यातच कोथिंबीरसुद्धा घातली असती, परंतु आता ते थोडंसं खराब झाले. आज रात्री मी थोडंसं बाहेर जाऊन दुरुस्त करून आणेल, तोपर्यंत मात्र आपलं काही अडायला नको आणि जी भाजी ठरवली आहे तीच केली पाहिजे, म्हणून मग मी इथे कामाला लागले होते. तर आता छानपैकी हे छान परतून घेणार आहे मी आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मसालेसुद्धा ॲड करणार आहे. भाजी करताना ना तेच तेच मसाले घातले ना की चव तीच लागते, फक्त भाजीतला इन्ग्रेडियंट चेंज होतो असं उत्कर्षला वाटतं. त्यामुळे मी नेहमी वेगवेगळे मसाले ट्राय करत असते, वेगवेगळे मसाले त्याच्यामध्ये ॲड करत असते. त्यामुळे काय होतं ना की टेस्ट एनहान्स होते आणि वेगवेगळ्या मसाल्यांची टेस्ट येते, त्यामुळे भाजीसुद्धा आपल्याला खाण्यासाठी वेगळी लागते, थोडीशी चव बदलते. त्यामुळे तेच तेच नेहमीचे आपले मसाले यूज न करता थोडंसं तुम्ही वेगळे मसाले यूज करून बघा कुठल्याही भाजीला आणि मग तुम्ही बघू शकता फरक जाणवेल. तर आता इथे मी थोडंसं हळद ऑलरेडी घातली होती, हिंगही घातला होता, थोडंसं लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि त्याचबरोबर एक माझ्याकडे वांगी मसाला मी बाहेरून आणला होता, तर तो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि छानपैकी परतून घेतले. शक्यतो मी किचन किंग मसाला, सब्जी मसाला बऱ्याचपैकी वेगवेगळे मसाले आणून ठेवत असते आणि ते असे वापरत असते. त्याने भाजी खूप टेस्टी आणि छान होते आणि वेगळ्या चवीची होते. तर आता हा आपण जे काही मसाले टाकलेत, कांदा टोमॅटो टाकला, त्याचा सगळ्या ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान ते परतून घ्यायचं आहे, होऊ द्यायचं आहे कमी गॅस करून. तर मग आता तोपर्यंत मी विचार केला की म्हणजे उत्कर्षला नाश्त्याला काय देऊ हा प्रश्न मी त्यांनाच विचारला. तर त्यांच्याकडून उत्तर आलं की मला तू एक काम करू शकतेस, नाश्त्याला वरण भात देऊ शकतेस का? तर मी म्हटलं हो, वरण भात तर खूप सोपं आहे, पटकन कुकरला लावून देते डाळ आणि भात. तर मग इथे मी दोन छोटे छोटे कुकर घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये वरण आणि भात घालून घेतला आहे. कारण शक्यतो आपण वरण भात नाश्त्याला खात नाही, पण काय होतं ना की बऱ्याचदा तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो, कधीतरी वेगळं खावं असं त्यांनाही वाटत असेल, त्यामुळे मग मी इथे वरण भात देते त्यांना नाश्त्यासाठी. तर आता इथे मी शक्यतो फक्त भाजी आणि चपाती, सलाड वगैरे अशाच गोष्टी देते टिफिनला, वरण भात वगैरे शक्यतो देत नाही. परंतु आज त्यांना इच्छा होती की मी नाश्ता वरण भाताचा करेल, त्यामुळे मी इथे वरण भात करून घेते. तर आता इकडे भाजी म्हणजे भाजीचं जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत, कांदा टोमॅटो वगैरे, तर ते शिजतंय तोपर्यंत म्हटलं की डाळ भाताचे डबे लावून देते. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, डाळ स्वच्छ धुवून घेतली, त्याचबरोबर त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घातलं. भाताच्या डब्यामध्ये थोडंसं तेल घातलं ना की भात छान मऊ होतो आणि खूप असा कडक होत नाही आणि शक्यतो पाणी वरती येत नाही, म्हणजे कुकरच्या झाकणातनं पाणी येत नाही जर आपण थोडंसं तेल त्याच्यामध्ये घातलं तर. तुम्ही पण घालता का? नसेल घालत तर नक्की घालून बघा. त्याचबरोबर आता इथे बऱ्यापैकी म्हणजे कांदा टोमॅटो व्यवस्थित छान शिजून झालं होतं आणि त्याचबरोबर आता इथे मी स्वच्छ धुवून घेतलेत मटार, वाटाणा आणि त्यानंतर ते याच्यामध्ये जेवढे लागतील मी तेवढे घातले, कारण मी रस्सा भाजी करणार आहे आणि रस्सा भाजीमध्ये आपल्याला माहिती आहे की आपण थोडं थोड्या गोष्टी घालतो, म्हणजे खूप घालत नाही. खूप अशी सुकी भाजी केली की मला एवढे वाटाणे लागले असते, परंतु रस्सा भाजी केली त्यामुळे त्यातले अर्धेच वाटाणे मी याच्यामध्ये घातले आणि थोडंसं पाणी आणि मीठ घालून मस्तपैकी ह्याच्या आता 2 शिट्ट्या घेणार आहे. 2 शिट्ट्यांमध्ये वाटाणे एकदम छान शिजून येतील आणि आपली भाजी रेडी होऊन जाईल. खूपच असं पाणी पाणी वाटलं तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आपण घालू शकतो. शेंगदाण्याच्या कुटाने काय होतं की भाजीला दाटसरपणा येतो आणि खूप पातळ भाजी दिसत नाही आणि खाण्यासाठी टेस्टी लागते. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते आणि त्यानंतर पाण्याला एक उकळी आली की त्यानंतर मग मी त्याच्या 2 शिट्ट्या घेण्यासाठी मीडियम गॅसवर ठेवणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करणार आहे ती म्हणजे चहा. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की आत्तापर्यंत चहा झालेला नाही आहे, तर येस, आता वरण भाताचा कुकर लावलेला आहे, कणिक मळून झालेली आहे, भाजीची तयारी, भाजी पण ऑलमोस्ट आता होतेच आहे मधल्या गॅसवर. तर मग विचार केला की छानसा चहा बनवते. तर इथे आता मी चहा बनवत आहे माझ्या आणि उत्कर्षसाठी. आयांना अजून उठलेले नव्हते, त्यामुळे आमच्या दोघांसाठीच मी इथे चहा बनवत आहे. तर मस्तपैकी चहा घेते थोडासा निवांत आणि त्यानंतर मग चपात्या करणार आहे. शक्यतो उत्कर्षला मी डब्याला भाकरीच देते, परंतु त्यांचा थोडासा काही दिवसांपासून दात दुखत होता आणि दाताची ट्रीटमेंट पण झाली होती, त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी थोडंसं मऊ वगैरे खायला सांगितलं, म्हणून मग मी त्यांना चपाती देते आहे आणि वरण भात पण जास्त इन्सिस्ट करते की खा म्हणून, कारण वरण भात आणि चपाती मिक्सरला फिरवून दिली ना तर ते थोडंसं मऊ असतं आणि दातांना त्रास होणार नाही त्यासाठी. त्यानंतर इथे आता मस्तपैकी मी चहा घेते आणि चहा घेतल्याच्या नंतर मी लगेचच पुढच्या तयारीला लागणार आहे. पुढची तयारी म्हणजेच आपली चपात्यांची तयारी. तर आता इथे आपला कुकर जो आहे, दोन्ही कुकर, भाताचा पण आणि भाजीचा पण, तर दोन्ही झालेले आहे आणि त्याचबरोबर इथे मी चपात्या करण्यासाठी घेतलेल्या आहेत. तर शक्यतो चपात्यांपेक्षा मी लवकर भाकरीच करते. त्यांना जेव्हा भाकरी द्यायची असते आधी भाकरी करून घेते आणि मग चपात्या करते, परंतु आज चपाती द्यायची आहे तर म्हटलं की चला चपाती करून घेते. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला दिसत नसेल व्हिडिओमध्ये, परंतु कणिक खूप छान भिजली गेलेली आहे आणि कणिक आधी भिजवून ठेवली ना की छान भिजते आणि त्याच्या चपात्या पण खूप छान येतात. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे सगळ्यात आधी स्वयंपाक सुरू करण्याच्या आधी कणिक भिजवून ठेवत जा जर चपात्या करणार असाल तर.
तर आता इथे मी पटापट सगळ्या चपात्या करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इथे पटापट सगळ्या चपात्या माझ्या झालेल्या आहेत आणि आईंना पण सकाळी नाश्त्याला चपाती लागते, त्यामुळे मी बऱ्यापैकी चपात्या करून घेते. चपात्या झालेल्या आहेत आणि इकडे मी म्हणजे ह्या सर्विंग ओटा आहे, सर्विंग ओट्यावर मोस्ट ऑफ मी भाज्या जे काही झालं आहे ना तर किचन ओट्यावर पसारा नको म्हणून मी सगळं इकडे ठेवते. तर इथे तुम्हाला जसं म्हणाले मिक्सरचं भांडं खराब झालं होतं, त्यामुळे हातानेच चपाती चुरून दिलेली आहे एका डब्यामध्ये, कारण त्यांच्या दाताला त्रास होतोय त्यामुळे. त्यानंतर यामध्ये आहे वरण भात आणि आता मी सॉरी या कुकरमध्ये आहे भाजी, तीसुद्धा मी एका डब्यामध्ये काढून घेते. हे आहे दुपारचं जेवण, म्हणजे चपाती आणि भाजी ते मिक्स करून खातील चपातीमध्ये. तर कारण आत्ताच मिक्स करून दिलं तर चपातीचा खूप खूप असा घट्ट गोळा होईल, त्यामुळे मी त्यांना म्हणाले की चपाती चुरून देते, तुम्ही तिथं जशी लागेल तशी भाजी त्याच्यामध्ये ॲड करून खाऊ शकता. तर त्याच्यासोबत मी एक चमचा पण देणार आहे आणि थोडीशी भाजी गरम आहे त्यामुळे मी झाकण त्याचं लावलं नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये आहे वरण भात आणि वरण भातसुद्धा एका डब्यामध्ये मी काढून त्यांना नाश्त्यासाठी देणार आहे. तर हे बघा आपलं मस्तपैकी वरण भात छानसं रेडी झालेलं आहे आणि अजिबात उतू वगैरे गेलेलं नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं होतं. खूपच तुम्हाला असं वाटलं की कुकरचा डबा खूपच म्हणजे कुकर कधी कधी खूपच पाणी वगैरे येत असेल किंवा उतू जात असेल तर थोडंसं कुकरच्या झाकणामध्ये तेल टाकत जा, त्यामुळे आपला भात किंवा जे काय असेल आतमध्ये कधीच कधीच वरती येणार नाही. जर त्याचा वॉल खराब झाला असेल तर येऊ शकतं बरं का, पण असं तर कधी येणार नाही. त्यानंतर आता एका डब्यामध्ये मी छानसं मस्तपैकी भात काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर एका डब्यामध्ये मी वरणसुद्धा देते आहे. तर आता हे सगळंच गरम आहे त्यामुळे थोडा वेळ ते तसंच ठेवलं, थोडंसं थंड होऊ देते 10 मिनिटांसाठी आणि त्यानंतर मग मी त्यांचा डब्बा पॅक करायला घेणार आहे. तर हे बघा, आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या छान झाकून मी बाजूला ठेवून देणार आहे. तर तुम्हाला आपले मिनी ब्लॉग्स जास्त आवडतात की मोठे ब्लॉग्स आवडतात हे मला कमेंट करून सांगा प्लीज. जर तुम्हाला आपले मिनी ब्लॉग्स एक एक मिनिटाचे जे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत तर ते आवडत असतील तर रोज मी ते व्हिडिओज नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करीन. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण मी एक हाऊसवाईफ आहे आणि घरातलं जे काही या गोष्टी असतात तर त्या सगळ्या मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. जर तुम्हालाही याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओज तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर आता इथे 10 मिनटं झालेली आहेत आणि मी सगळ्या डब्यांची झाकणं बंद करून ती पुन्हा एकदा टिफिन बॅगमध्ये ठेवून देणार आहे. त्याआधी मी काय करणार आहे की वरण आणि भाजी दोन्ही पातळ आहे तर सांगता येत नाही, इथून उत्कर्षला जायला बराचसा वेळ लागतो ऑफिसला, तर ते कदाचित गाडीमध्ये मूव्ह होताना हलू शकतं किंवा सांडू शकतं. तर त्यामुळे मी एक प्लास्टिकची छान पिशवी घेतली आणि त्याच्यामध्ये जे काही पातळ एक भाजी आणि वरण आहे तर ते याच्यामध्ये ठेवते, जेणेकरून थोडाफार म्हणजे काचेचा डबा शक्यतो लीक होत नाही, परंतु रिस्क नको म्हणून मी अशी पॅक करून देत असते.
नाश्त्याला वरण भात दिलाय आहो. बर का? आहो.
तर अशा पद्धतीने मी त्यांना पिशवीत दिलं आहे, जेणेकरून सांडलं तरी पिशवीत सांडेल, ही पिशवी म्हणजे टिफिनची बॅग खराब होणार नाही.
हा, मग आता काय देऊ? हा, जेवायला चपाती भाजी दिली चुरून.
तर आता चला मी टिफिन भरते आणि उत्कर्षला टिफिन देते. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवर येत जा आणि आपले व्हिडिओज बघत जा. तुम्हाला काही वाटलं तर नक्कीच आपल्या कमेंटमध्ये मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करत जा, मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप thank you.
ओके, आता खायचंय का थोड्या वेळात खा.
पुन्हा भेटूया अशा छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.